नमस्कार मित्रमंडळी, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये म्हणजेच bagad Billa vloggingमध्ये. तर आजचा दिवस आहे आठवा आणि रंग आहे मोरपीस. तर तुम्ही पुढे बघाच की किती मज्जा येते, काय काय करतो आणि हा व्लॉग पूर्ण नक्की बघा, बघितल्याशिवाय जाऊ नका. सो आपण भेटूया पुढे. मॉर्निंग गाईस, आता वाजले पावणे सहा वाजायला आले आणि आपली मॉर्निंग काल रात्रीपासून झाली, कारण की झोपलो नाही, आई झोपलेली. आता ती बनवते लिंबाची माळ आणि मी तुम्हाला दाखवते की ही माणसं झोपली आहेत. इथे ते क्षितिज, अथर्व आणि स्वप्नील झोपलाय. प्लॅन चाललाय ना रंगवायचा, बघू कॉलेजला जाताना. आणि आज दोन दिवसांनी फायनली कॉलेज आहे, पाहिजे होती सुट्टी पण आहे कॉलेज. ही आमची आई, ही माझी आई. सो गाईज, आता साडेसहाची आरती आहे, तर आपण आता आरतीमध्येच भेटूया. तुम्हाला मी एकदा आईचा फायनल लुक दाखवते. तुम्ही देवीचा फायनल लुक पाहू शकता.
कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सोमनाच्या माळा, विभूतीचे उदर श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्मा वेहळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा.
Guys, we are ready for college. आता थोड्याच वेळात कॉलेजला येणार आणि मग कॉलेजून आल्यावर आपला ब्लॉग कंटिन्यू होणार. भेटूया कॉलेज नंतर. So guys, I am back from college. यो आता आम्ही चाललोय मानकेश्वर दांडावर देवांची.
आणि त्याच्या हे टाकून नेला सगळं रुमाल पण मिळणार.
पप्पा आणि मी, आई नाही. गाईज, आता आम्ही दांड्यावर पोचलोय. शेतं बघा, शेतं हिरवी हिरवी.
घरात गेले नाही ना.
गाईज, आता आम्ही घरी आलोय आणि आताच आम्ही चाललोय खालती. सार्वजनिक देवी आहे तिथे आम्ही सर्वे
बायकोला घेते तर ह्यो एकटाच देऊ काय.
सर्वे चाललोय. सो खालती गेल्यावरच भेटू. सगळ्यांचेच घसे बसलेत, माझा तर जरा जास्तच बसलाय, भंगारवाल्यासारखा आवाज येते भंगार. सो आपण डायरेक्ट खालती भेटूया. आता आम्ही देवलात आलोय आणि इथे गर्दी खूप आहे.
टू मच गर्दी.
हम मराठी में बोले, ये इंग्लिश में बोले.
हा शंकराचं देऊळ आहे आणि शंकराच्या देवळातच देवी बसते. फुल गर्दी आज देवळात. हो, आता मी पाय वगैरे पडून चाललोय घरी.
दमलो.
बाकीची सगळी माणसं मागे आहेत. आम्ही घाईघाईमध्ये आलो. दादा मुले डोका उठवला मेंटलने,
बिचारी इशी घातली.
त्याच्यामुळे आम्ही घाईघाईत पुढे आलो आणि आता दमलो. आणि बाकीची माणसं आमची दिसत नाही, दिसणार पण नाही, खूप मागे.
एकदम एकदम पाठी.
स्वतः आपण डायरेक्ट घरीच भेटूया. बर्थडे बॉय आलेला आहे. एवढ्या दिवसातून आज प्रकट झालाय बर्थडे बॉय.
अरे आरतीला आलतो मग मी उरणला गेलतो.
Okay okay guys, आज आमची आरती झाली आहे, पण मला काढता नाही आला ब्लॉग, कारण की खूप घाई होती.
अरे घे बालिश तरी लहान पोरं तरी बरा तो तुमच्यापेक्षा.
गाईज, आज आरतीची व्हिडिओ काढता नाही आली, कारण की खूप घाई होती.
कडक पाहिजे पूर्ण.
सो आमची आरती आताच झाली.
मला नाही बोलत माझं.
जाऊ दे सोडा, आपण पुढे भेटूया. माझी भावंड आली.
नाही ना.
नाही, ब्लॉग आमचा चालूच होता, तो फक्त कंटिन्यू चाललाय. तू आल्यावर चालू कर. ये आमच्या पार में मोडशील. गाईज, आता मी जेवायला बसते आणि यांची भांडणं झाली. इथं बस, तिथं बस,
No, you, you, you.
इथं बसते, उद्या बसते इथं. सो भेटूया आता आपण जेवल्यानंतर. आता हर्षचा बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत आम्ही. चल आपण केक कापू.
Happy birthday.
To you टॅडन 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 टॅडन.
कापला मग कापलाच नाही मी.
येऊ काय कापायला?
घे अशी मोठी असते ना.
कोयता नो सुरा काय
पहिले फोटो तरी काढून घे.
ए
पहिला काय नंतर परत बोलायला नको. दे फटक्या.
हे दोघं हे तिघं नाही आले.
ये मग येते. हाय अजून तिला पण आता इथं सांग.
हर्ष चल सुरुवात कर. Birthday.
Happy birthday to you. May God, may God bless you. Happy birthday dear Harsh. Happy birthday to you. Guys, Mohit आणि प्रथमेश आलाय मोबाईल मध्ये busy. Guys, now it's time for garba. हे चला ना चला. गाईज, इशिका चहा बनवते यांच्यासाठी.
धमकी दिलेली आहे काही ऐकत नाही.
ब्लॉक करेल पहिला लावला आणि आता रिटर्न त्याच्यात वततायत नालायक दोघं. अरे बस कर, घशांवतीन दोघांच्या
थांब थांब, इकडे इकडे. एवढा कोण बनवतो दोन ग्लासांसाठी सांग?
इशिका इशिका बनव.
ती एडीच कोणतरी असं.
काय नाही करून शेवटाला माझ्या बोलण्यावरच आलात ना बाहेर. शब्दाचा मान आहे रे. सगळं इथं भेटेल. गाईस, इथं मस्तपैकी डाव बसलाय, आम्ही पण बसणार आहे खेळायला. आणि दरवेळप्रमाणे इशिका आज हरू नको दे, फक्त जिंकू दे.
नको बाबा, राहू दे.
माझे पंधरा झाले त्याच्यात खेळ चालू आहे.
अरे भाई, एक पत्ते अरे भाई.
काय नाही पत्ते.
कधीच नाही, आता डावच नाही येणार बघ, फक्त मजा.
गेला.
दोन वाजता चाललाय, थांबायचं तर खेळायला.
केली.
काय केले काय तुम्हाला?
नको.
दहा केळा खावा.
योगे डोनाचा केला.
नको.
योगे.
लगातार तीन डाव लागल्यावर.
चारशे दहा.
ते पण वाढलेला डाव.
चारशे दहा.
घेऊन किती बसलेलो, राहिलेत किती?
प्लस
तीन नव्वे आले. तो कलर फुल चाललाय, पैसा वसूल.
भाई आज आपल्याला ऑन नाही,
हेच ते.
घट आली आज भाईला.
अरे पहिला दोन नव्वे, नंतर तिसरा पण निघला. गाईज, ब्लाइंड मध्ये तीन एक्के आले चांगले कडकडीत.
कोण चालत होता आता एवढे पैसे?
ब्लाइंड केलं होतं दोघं पण.
आणि चांगलाच कडका बसलाय, तीन एक्के आलेत ब्लाइंड मध्ये. का नाही?
कोणला?
याला डबल नव्वे आणि मला तीन सत्ते आणि परत आले चांगलाच डाव.
पाच पाच शो गेला.
परत तीन सत्ते बाबा.
हे बघ ना कसले भारी आलेत गाईज. परत ट्रिपल ट्रिपल ट्रिपल.
चेंज कर रहे हो? ए कॅट ना नाही.
का आता का का आता?
अरे लय टॅलेंटेड लागली रे. याच कॅटवर.
मागाशी काय बोललास तुला परत ट्रिपल नाही लागणार, कसा लागला? दोन वेळ ट्रिपल आलाय कडक्यास. आणि एक वेळ हा समोर, एक वेळ हा समोर.
ए पैसे टाकते.
गाईज, दुसरा ट्रिपल, तीन मेंढ्या.
माझी आता.
शपथ, काय चाललंय?
झाल्या.
म्हणून बोललो कॅट चेंज करतो डॉनल्ड, कॅट चेंज कर.
ए दे.
आजचा सीन डेंजर आहे.
आई शपथ.
हा, आज जेव्हा ट्रिपल येते कोणत्याच कॅट महिने निघलेच नाही कधी.
मी बोललो कॅट माझी सर्वात जास्त मला डाव लागले डॉनल्ड, सर्वात जास्त मला लागले. ह्याच्यानंतर हिच्याकडनं चालू झालं, ह्याच्याकडनं.
ट्रिपल का खतरनाक हो भाई यावले.
नाही, दादा बोलला नाही नाही दादा बोलला दोन मेंढ्या यायच्या. मी बोललो येणारच नाही. यांनी घेतली पप्पी आणि कपला बाजारच लागला. आल्या तीन मेंढ्या कसक्या.
याची पण घ्या आता त्याची मा- ए, त्याची घे पहिली पप्पी आता.
एसटी डसली, आता एसटी डसली. शंभर रुपये.
प्रथमेश हवय.
आम्ही
गाईस, वाजलेत आता पाच.
गाईज, आम्ही इथे पाय पडतो.
जा तिकडे. आणि डोनल इकडे आहे. घरातून सांगून निघालाय की बाहेर राऊंड मारतोय आणि इकडे आलाय. तीन तास झाले असतील येऊन. आणि दादा झोपलाय.
हे केले इथे.
नंतरच लावा.
आणि मग दोन डाव खेळ ना.
चाल तिकडे.
ए प्लीज, दोन डाव.
सो गाईज, आता या प्रकारे आपला ब्लॉग इथेच एंड होतोय. So bye.